उपस्थित असणारे राज्याचे नेते आदरणीय विजयदादा, उपस्थित असणारे आत्ताच निवडून आलेले आदरणीय धैर्यशील दादा, विनायक बापू, बळीराम काका साठे, शिवाजीराजे कांबळे, भारतनाना पाटील, संजय भाऊ पाटील, संजय बाबा कोकाटे, बाळासाहेब पाटील, विलासराव देशमुख, बंटी नाना बोबडे, गणेश पाटील, सुधीर पाटील, दत्ताभाऊ ढवळे, सचिन जगताप, रणदिवे सर, नितीन कापशे, डॉक्टर राहुल पाटील, सौदागर जाधव, मुन्ना मोरे, वैभव महाडिक, उपस्थित असणारे शिवबाबा, सगळीच, कोणाचं नाव राहिलं असेल तर ही चिठ्ठी मला दुसऱ्याने लिहून दिली. उपस्थित असणारी सगळीच, टकले सरपंच, मिनलताई, सगळीच, रविदादा, सगळीच, शिवानाना, सगळीच व्यासपीठ जर उपस्थित असलेले सगळे पत्रकार, ह्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आताच बऱ्याच जणांनी आपापलं मत मांडलं. घाटणेकरांनी देखील म्हणजे बऱ्याच जुन्या विषयांची उजळणी आणली. <laughs> सध्या धैर्यशील दादा झालाय काय, हा तालुका सावली शोधतोय. जुनं झाड वारं आलं, कावदान आलं, किती हलतंय.
त्याच्यामुळं ह्या तालुक्याला काय सावली भेटेना आणि त्याच्यामुळे हा तालुका नवीन सावली शोधतो. कालच आमची बैठक झाली दादा, आणि त्यात नाना होते, आम्ही समधीच जण वरवडला बसलो होतो. आणि त्या बैठकीमध्ये एका विषयाची चर्चा झाली, जे आता सगळे विषय ह्या सगळ्या लोकांनी मांडले. भारत नाना होते, सगळीच होती. आणि तिथं असताना नानांनी एक शब्द वापर केला की आम्ही सगळेच लायक आहोत, नालायक नाही, असा शब्दाचा वापर केला. मित्रांनो, हे का सांगतोय मी की कौरवांना सुद्धा वाटलं होतं की पांडव हे गद्दारच आहेत. कौरवांना सुद्धा वाटलं होतं, वाटलं होतं का नव्हतं की पांडव सगळीच गद्दार आहेत. पण ह्या तालुक्याच्या जनतेने हे विसरू नये की हे सगळं चाललंय कशासाठी, की हा मी करतोय कशासाठी, ह्याच्यात कुठं माझ्या घरात काय झालं हे सगळं गौण आहे. आत्ताच भगतनी सांगितलं, बाबांनी सांगितलं की हे फार गौण आहे. हे सगळं चाललंय हे केवळ ह्या तालुक्यासाठी चाललंय. ह्याच्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका बाळगू नका की ह्याच्यात कुठं आमचं वैयक्तिक काय ह्याच्यात स्वार्थ आहे. आज ह्या तालुक्यात झालंय काय की मनाचा हिशोब कधीच लावला नाही, कायम पैशाचाच हिशोब लावला. ही ह्या तालुक्यात झालं की मनाचा हिशोब कधीच लावला नाही, कायम पैशाचाच हिशोब लावण्यात आला. आज आत्ताच कापशे बापूंनी सांगितलं की एखादा भावकीतला माणूस जर वाईट असेल तर सगळीच भावकी वाईट नसती. एखादा कुठल्या समाजातला एखादा माणूस वाईट असेल तो अख्खा समाज वाईट नसतो. मी आज इथं उभा राहून तुमच्या सगळ्यांपुढं कुलकर्णी ताई तुम्हाला सुद्धा सांगतो, माझ्या कुटुंबाकडून काही चुका झाल्या आणि मी जाहीरपणे माफी मागतो त्याची. आज आणि ते स्वाभिमानाने सांगतो, मी माफी मागतोय तुमची, मी पहिला आहे.
मान्य झालं, मान्य झालं.
आज
लावलं का काय बातमी बघा कशी.
मला मोठेपणाचा माज नाही आणि लहान म्हणून घेण्याची सुद्धा लाज नाही. मी काल मानेगावच्या सभेत जाहीरपणे सांगतो, तुम्ही बऱ्याच जणांनी ती सभा ऐकली. आत्ताच कापशे बापूंनी सांगितलं शेतकऱ्याच्या नावावरचं कर्ज प्रकरण. आज ही आवर्जून ह्या व्यापाऱ्यांच्या शहरामध्ये, टेंभुर्णी तसं ही व्यापारपेठ आहे, बाजारपेठ आहे, आणि आवर्जून ह्या शहरामध्ये सांगतो की शेतकऱ्याच्या नावावरचं कर्ज हा काही लहान विषय नाहीये मित्रांनो.
पिंपळे चौकात कळलं.
आणि ते का सांगतो मी तुम्हाला, का तर समजा एखाद्या शेतकऱ्याच्या नावावरती कर्ज काढलं तर त्याचं एक तर मुळात सिबिल वाईट होतं, आणि तेच जर एखाद्या शेतकऱ्याला जर मोबाईल घ्यायचा असेल तर ते मोबाईल दुकानदाराचं दुकान चालतं, तो मोबाईल दुकानदार खर्च करतो किराणा दुकानात, किराणदार खर्च करतो परत खताच्या दुकानात, खताचा दुकानदार परत खर्च करतो मजुरांवरती, मजुरं परत खर्च करतात किराणा दुकानात. तर हे झालंय काय मित्रांनो, तर तालुक्याचं जी खेळतं भांडवल आहे ती मित्रांनो ह्या तालुक्याचं खेळतं भांडवल गायब झाले आणि त्याच्यामुळे हा परिणाम फक्त शेतकऱ्यांवर होत नाही तर संपूर्ण बाजारपेठांवर परिणाम होतोय. आणि म्हणून ही जी मंडळी म्हणती की बाजारपेठातून उठाव नाही, मुडणीमची लोक जी म्हणतात, टेंभुर्णीतली लोक जी म्हणतात की ह्या बाजारपेठांमधनं उठाव का नाही, तर ही अशी काही सगळी कारणं आहेत ती. आज ह्या सगळ्या मंडळींमुळं जिल्हा दूध संघ देखील अडचणीत आला. त्याच्यामुळं बाबांनी आता सांगितलं की आमच्या काही भूमिका ठाम आहेत त्या, की आम्हाला मुळातच कारखानदार हा आमदार नकोय. उद्या जर कारखानदार दर जाहीर करून मतं मिळवत असतील तर आडतवाल्यांनी का दर जाहीर करू नयेत? हा कुठं तर विचार करण्यासारखी बाब आहे. तुम्ही जे पस्तीसशे रुपये, एक रुपया गाव, दोन रुपया गाव जे दर जाहीर करताय, ही काय मतं विकत घेताय का तुम्ही? बरं, तुम्हाला केळीवाल्यांची मतं पाहिजे पाहिजे नको आहेत का? तुम्हाला आड तरकारीवाल्यांची मतं नको आहेत का? दलितांची मतं नको आहेत का? व्यापाऱ्यांची मतं नको आहेत का? का फक्त ऊसवाल्यांचीच मतं पाहिजेत तुम्हाला? आजपर्यंत झालं काय की आपण सगळ्यांनीच निवडून देताना, मी मानेगावच्या सभेत जे सांगितलं की आजपर्यंत आपण सगळ्यांनीच निवडून देताना आमदार कामं करतात म्हणून निवडून नाही दिली, तर ज्याच्याकडे कारखानदारीचे लायसन आहेत ही अशी माणसं आपण निवडून दिली.
आज कारखानदार तुमची कामं करत नाही ती का तर ऊस नेतोय की, आणि कामं करणाऱ्यांना तुम्ही मतं देत नव्हता का तर ऊस नेत नाही की. ही ह्या जिल्ह्याचं झालेलं आजपर्यंत गणित होतं आणि ती कुठं तर बदलायचंय म्हणून आम्ही सगळी जण एकत्र आलो. मुळातच ही सगळी बसलेली स्टेजवरची मंडळी ही लढाई विचारांची, ही लढाई बदलाची, ही लढाई राज्याला, देशाला, ह्या जिल्ह्याला कलाटणी मारणारी असणार आहे. आणि कुणीही भ्यायचं कारण नाही. उकाळात डोकं घातलं की डंका तर पडणारच आहे. त्याच्यामुळे आता ह्या निवडणुकीनंतर कळेल की तालुका फुटणार आहे का डंका फुटणार आहे. आणि ही तुमच्यातला उत्साह बघून तर निश्चितच वाटतंय मला की डंकाच फुटणार, तालुका फुटणार नाही. आज ह्या निमित्त एवढंच बोलीन, बोलण्यासारखं बरंच आहे अजून काय. आज इथं ज्योतिताई दिसल्या म्हणून मी आवर्जून त्यांना माफी मागितली. निश्चित काही चुका झाल्या, एवढी पुरेशी माझी माफी आणि हे भाषण पाच मिनिटाचं पुरेसं कधीच नसणार आहे. आज ह्या निमित्त एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्दात मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद.